अशी कोणती गोष्ट आहे जी आयुष्यात नेहमी असावी? एक. हास्य. तुमच्या चेहऱ्यावर, मग परिणाम, कारण कोणतेही असू द्या. दोन. पुस्तके. ती तुमच्या आयुष्यात खूप महत्वाची आहेत. जर तुम्ही त्यांच्यासोबत साथीने वाढला नाहीत तर तुम्हाला आनंदी जीवन ते कुठून मिळणार? तीन. संभाषण कौशल्ये. अनेक जण ज्याप्रमाणे विचार करतात तशी ही गोष्ट जास्त प्रचलित नाही. मात्र तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करता येणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्ही इतरांहून वेगळे भासू शकता. चार. मित्र आणि परिवार. तुम्ही कितीही श्रीमंत व प्रतिभावान असा, पण तुमचे यश व आनंद वाटून घेण्यास कोणी नसेल तर ते सर्व काही व्यर्थ आहे. पाच. पैसे. हे प्रत्येकाला लागतात व प्रत्येकासाठी महत्वाचे असतात. हातात पैसे असतील तरच तुम्ही योग्य वेळी योग्य निर्णय घेऊ शकता. सहा. आठवणी. त्या नेहमी आनंदमयी असतीलच असं नाही, पण कधीतरी एखाद्या जिवलगासोबत घेतलेला एक कप चहा एक आठवण बनून जातो. अशाच आठवणींना गोळा करा. सात. अपयश. ज्याची चव चाखण्याची आपल्या कुणालाच मनीषा नाही, पण हे अपयशाचे क्षण आपल्या आयुष्यात अतिशय महत्वाचे आहेत. हेच क्षण जीवनक्रमात उपयोगी नसलेले कित्येक धडे शिकवून जातात. आठ. रुची, आवड. काही जणांना भाषा, खेळ, नृत्य इ ची आवड असते. कोणतीही रुची असू द्या, तिला जोपासा. मात्र त्यात प्रवीणता येण्याकरता सराव व चिकाटी गरजेची आहे. नऊ. शैली. असंगत विचार करू नका. आपल्या आजूबाजूचे लोक आपले रूप, केसांची ठेवण, कपडे आणि काय काय यावरून आपले परीक्षण करत असतात. तुम्ही संत असतात, मात्र तुमच्या आजूबाजूचा प्रत्येक जण तर नाही ना. दहा. आवडी निवडी. हे आहे एका वृद्ध व्यक्तीचे शब्द. या आपल्या निवडी आहेत, ज्या आपल्या क्षमतांपेक्षा आपण कोण आहोत हे दाखवून देतात.